नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाजारात आता कोथिंबीर स्वस्त मिळते तेव्हा आपण भरपूर कोथिंबीर घेऊन येतो. तर मोठी जुडी मिळालेली आहे, तर कोथिंबीरमध्ये रवा घालून याची आपण मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी रेसिपी बनवूया. तर कोथिंबीर निवडायला सोपी जावी यासाठी कोथिंबीरीचे जे देठ असतात ते आधी कापून टाकायचे, म्हणजे कोथिंबीर निवडायला अगदी सोपी जाते. पण आज मात्र आपण कोथिंबीरीचे देठही वापरणार आहोत. यापासून फक्त कोथिंबीरीची मुळं आपण काढणार आहोत. तर इथे अशी सुतळी बांधलेली आहे, ही सुतळी न काढता अशीच आपण याची मुळं कापणार आहोत. तर हे पहा, एका धारदार सुरीने ही मुळं अशी काढून घ्यायची. आता ही बाजूला ठेवून देऊयात. तर कोथिंबीरला जे काही बांधलेलं असतं, आता इथे सुतळी आहे ती आपण बाजूला करूयात आणि यानंतर कोथिंबीर चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर आता कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे बघू शकताय कोथिंबीरीचे देठ सुद्धा नाही कापलेले, हे सुद्धा आपण वापरणार आहोत. जर तुम्हाला नको असेल तर फक्त पाणी आपण वापरू शकतो. तर इथे कोथिंबीर आता बारीक एकदम चिरून घेतलेली आहे. तर जितकी होईल तितकी बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची. कोथिंबीरीचे देठ हे पौष्टिक असतात म्हणून आज देठासहित कोथिंबीर वापरलेली आहे. तुम्हाला जर वापरायची नसेल तर देठ यामध्ये नाही वापरले तरीही चालतील. आता यानंतर एक भांडं घ्यायचं, तर इथे मी स्टीलचा बाउल घेतलेला आहे व यामध्ये आता आपल्याला बेसन घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. तर हे प्रमाण कसं ठरवायचं, हवं तर बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती आपण वाटीने मोजू शकतो. तर कोथिंबीर चांगली वाटीमध्ये दाबून मोजायची आणि आता इथे बघू शकताय जवळजवळ चार ते पाच वाट्या ही कोथिंबीर सहज असू शकते. मी मोजलेली नाही पण अंदाजे सांगते. तर जितकं ही कोथिंबीर आहे त्याच्या निम्मं आपल्याला बेसन घ्यायचं. तरी फक्त मी इथे दोन वाटी बेसन घेतलेलं आहे, कारण नंतर कोथिंबीर शिजून ही कमीच होते म्हणून वापरताना बेसन कमी वापरायचं. तर कोथिंबीरीच्या निम्मं इथं बेसन आपण घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्येच पाव वाटी रवा घालायचा. तर पाव वाटी म्हणजे दोन ते तीन चमचे रवा आपल्याला इथे वापरायचा आहे. आता यानंतर चवीपुरते मीठ घालायचं. आता ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तर हे पाणी आता यामध्ये थोडं थोडं करून ओतून मिक्स करून घ्यायचं. तर पाणी सगळं एकदम नाही ओतायचं, नाहीतर काय होतं यामध्ये खूप साऱ्या गुठळ्या तयार होतात व या गुठळ्या मोडणं म्हणजे नंतर खूप मोठं काम वाटतं. त्यामुळे घालतानाच पाणी थोडंसं कमी कमी घालून चमच्याने चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. यामुळे खूप साऱ्या गुठळ्या होत नाहीत, एकदम कमी होतात व त्या चमच्याने मोडणं अगदी इझी म्हणजे सोपं जातं. तर इथे बघू शकता हे आपलं बॅटर म्हणजे मिश्रण तयार आहे व अजिबात यामध्ये गुठळ्या झालेल्या नाहीत. तर ज्या वाटीने बेसन घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी फक्त इथे वापरलेलं आहे आणि मिश्रण बघू शकताय थोडंसं घट्टसर ठेवायचं, अजिबात पातळ जास्त करायचं नाही.
एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन तीन कापलेल्या हिरव्या मिरच्या, छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा धने, एक पाऊण छोटा पाऊण चमचा ओवा चांगलं बारीक वाटून घेऊया.
आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या कापलेल्या मिरच्या, तसेच एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा धने व एक छोटा पाऊण चमचा ओवा घालायचा. हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं. आता एक प्लेट किंवा मोठं ताट घ्यायचं, यामध्ये तेल किंवा तूप घालायचं आणि ते असं सगळीकडे पसरवून घ्यायचं. अगदी काठाला सुद्धा चांगलं लावून घ्यायचं. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये दीड ते दोन पळी तेल घालायचं. तेल चांगले गरम झाले की एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे असे चांगले फुलले पाहिजेत व यानंतर दोन ते तीन चमचे पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा. तीळ व हिंग तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. तर तीळ तडतडायला लागले की तीळ भाजले असे समजायचे. यानंतर मिक्सरला जे वाटण केलं होतं ते घालायचं व या तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे या वाटणाचा जो काही कच्चेपणा आहे तो निघून जातो. तर एखाद मिनिटभर फक्त हे तेलामध्ये परतवून घ्यायचं. यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट व छोटा चमचा गरम मसाला या वाटणामध्ये घालायचा आणि पुन्हा एखाद मिनिटभर हे परतवून घ्यायचं. आता यानंतर बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर घालायची व ती सुद्धा या तेलामध्ये व मसाल्यांमध्ये चांगली परतवून घ्यायची. तर परतवत असतानाच ही कोथिंबीर कमी होत जाते. म्हणजे कोणतीही हिरवी भाजी पहा, परतवत असतानाच ती कमी होऊन जाते व तेलामध्ये म्हणजे या मसाल्यांमध्ये चांगली परतवल्यामुळे याची टेस्ट मात्र अगदी खूपच छान लागते. आणि आता बघू शकताय सुरुवातीला कोथिंबीर किती होती आणि आता ती किती झालेली आहे, म्हणजे जवळजवळ निम्मी कमी होते. आता यामध्ये मीठ घालायचं. तर सुरुवातीला वाटणामध्ये हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे लाल तिखट व गरम मसाला अगदी आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करायचा. शिवाय आपण बेसनमध्ये सुद्धा मगाशी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता इथे घालताना ते थोडंसं जपूनच घालायचं व पुन्हा एकदा हे चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ हे या कोथिंबीरीमध्ये चांगलं मिक्स होतं. आता यामध्ये आपण कोथिंबीरीची देठं वापरलेली आहेत, त्यामुळे ती थोडीशी शिजवून घ्यावी लागतील. तर एकाच मिनिटभरासाठी फक्त हे झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं. आता एक मिनिटानंतर पाहूया, तर बघू शकताय मिठाचं पाणी झाल्यामुळे त्यामध्येच हे देठ अगदी छान शिजले जातात आणि खूप वेळ लागत नाही, फक्त एकाच मिनिटभरच हे असं झाकण ठेवून द्यायचं. आता यानंतर जे आपण बेसनचं मिश्रण म्हणजे बॅटर बनवलेलं आहे ते यामध्ये घालायचं आणि हे चांगलं या कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर आता हे कधीपर्यंत परतवत राहायचं, तर जोपर्यंत या मिश्रणाचा एक गोळा बनत नाही तोपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर जसं मी मगाशी सांगितलं की जे हे बॅटर म्हणजे मिश्रण आहे ते खूप पातळ नाही बनवायचं. जर ते खूप पातळ बनवलं तर हा गोळा व्हायला खूप वेळ लागतो, म्हणून दाटसरच मिश्रण बनवून घ्यायचं. बेसन शिजायला वेळ लागत नाही, शिवाय कोथिंबीरसुद्धा शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे मिश्रण दाटसरच असलेलं केव्हाही चांगलं. त्यामुळे त्याचा गोळासुद्धा पटकन बनून येईल, वेळ लागणार नाही. शिवाय आपण बेसन इथे कमी वापरलेलं आहे, यामुळे काय होतं, जर बेसन आपण जास्त वापरलं असतं तर खाताना ते पीठ असं लागलं असतं, पण आता इथे कोथिंबीरीचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित असल्यामुळं कोथिंबीरीची टेस्ट अगदी छान लागते. तर यामध्ये दोन गोष्टी करायच्या, एक तर बेसन कमी घ्यायचं व मिश्रण बनवताना ते थोडंसं दाटसर बनवायचं. शिवाय यामध्ये आपण मैदा, कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ असं काहीही न वापरता फक्त दोन ते तीन चमचे रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतं, शिवाय ते हेल्दीसुद्धा बनतं. आता इथे बघू शकता याचा छान असा गोळा बनलेला आहे, शिवाय कढईला सुद्धा सोडत आहे. तर आता यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, ते फक्त आपल्याला एकाद मिनिटभर वाफवून घ्यावं लागेल. तर यावर झाकण ठेवूया व फक्त एकाद मिनिटभर वाफवून घेऊया. तर आता एका मिनिटानंतर पाहूया. हे पहा, अगदी छान वाफवलं गेलेलं आहे. आता हे थोडंसं परतवून घेऊयात व यानंतर ऑइलिंग केलेल्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर बघू शकता इथे मी काढून घेतलेलं आहे व याला असं थापून घ्यायचं. त्यासाठी उलातनं किंवा वाटी वापरली तरीही चालेल. तर मी आता असंच याला थापून घेते. तर अगदी चांगलं कडेपर्यंत याला थापून घ्यायचं. आता यानंतर यावरून थोडेसे तीळ घालूयात. हवं तर इथे आपण सुकं खोबरं सुद्धा वापरू शकतो किंवा तीळ व सुकं खोबरं दोन्ही सुद्धा वापरू शकतो. तर तीळ असे चांगले सगळीकडे पसरवून घ्यायचे. यानंतर एका वाटीने हे थोडंसं असं प्रेस करायचं, म्हणजे जे तीळ आपण वरतून घातलेले आहेत ते चांगले यामध्ये बसले जातात, तर म्हणजे अजिबात पडत नाहीत. तर हे पहा, जितकं शक्य होईल तितकं व्यवस्थित दाबून म्हणजे प्रेस करून घ्यायचं. तर हे पहा, वाटी अशी सगळीकडे फिरवून घ्यायची, म्हणजे जो वरचा भाग आहे तो एकदम प्लेन होतो आणि तीळ सुद्धा यामध्ये चांगले बसले जातात. तर आता हे गरम आहे, हे थंड होईपर्यंत याला असंच ठेवून द्यायचं. तर आता बघू शकताय पंधरा ते वीस मिनिटातच हे पूर्ण थंड होऊन जातं आणि तीळ पहा किती छान बसलेले आहेत, अजिबात पडत नाहीत. आणि बघू शकताय दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतं, अगदी खूपच छान वाटतं. आता यानंतर काय करायचं, एक धारदार सुरी घ्यायची आणि या सुरीने याच्या वड्या पाडायच्या. तर हे मिश्रण थंड झाल्यानंतरच हे काम करायचं आहे. मिश्रण जरा जरी गरम असेल किंवा कोमट असेल आणि त्यावेळेला जर आपण याच्या वड्या पाडायला गेलो तर अजिबात व्यवस्थित वड्या पडत नाहीत, उलट ते तुटल्या जातात. त्यामुळे एकदम थंड झाल्यानंतरच हे वड्या पाडायला घ्यायचं व जशा आपल्याला हव्या आहेत छोट्या मोठ्या व जो काही आपल्याला शेप हवा आहे तो आपण इथे देऊ शकतो. तर आता आपण इथे मीडियम साईजच्या वड्या पाडून घेऊयात. तर आता इथे बघू शकताय किती छान अशा वड्या पडलेल्या आहेत. आता या वड्या आपण काढून पाहूया, म्हणजे आपल्याला कळेल किती व्यवस्थित वड्या तयार झालेल्या आहेत. तर अगदी साईडनंच एक काढून घ्यायची, म्हणजे बाकीच्या वड्या अगदी पटपट निघतात. तर हे पहा किती छान वड्या इथे तयार झालेल्या आहेत आणि सर्व वड्या अगदी इथे छानच तयार होतात. म्हणूनच मिश्रण थंड झाल्यावरच वड्या पाडायच्या हे सर्वात महत्त्वाचं लक्षात असू दे. आता बाकीच्या सुद्धा वड्या आपण अशाच काढून पाहूयात. तर हे पहा किती छान वड्या निघालेल्या आहेत आहेत ना. आणि हे तीळ सुद्धा पहा किती छान यावरती अजून तसेच राहिलेले आहेत. तर एकही वडी यातली तुटलेली नाहीये, अगदी सर्वच्या सर्व वड्या एकदम छान निघालेल्या आहेत. तर एक वडी मी तुम्हाला जवळून दाखवते, पाहू शकताय किती छान अशा या वड्या तयार होतात. तर कोथिंबीर वड्या आपण करतो, पण कधीतरी रवा घालून करून पहा, याला एक चांगलं बाइंडिंग येतं, त्यामुळे वड्यासुद्धा अगदी छान निघतात. आता यातल्या काही वड्या आपण शॅलो फ्राय करूया. शॅलो फ्राय केल्या तरीही खुसखुशीत आणि कुरकुरीत कशा करायच्या ते पहा. तर गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये फक्त मी एक पळी म्हणजे एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि एवढ्याच तेलामध्ये आपण आता तीन ते चार वड्या तळून घेऊयात. तर सुरुवातीला काय करायचं, तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि त्यानंतरच या वड्या यामध्ये ठेवायच्या. त्यानंतर गॅस थोडासा बारीक केला तरीही चालेल किंवा मीडियम टू लोमध्ये ठेवला तरीही चालेल. आणि लगेच या वड्या उलट पुलट नाही करायच्या, नाहीतर तुटू शकतात. तर काय करायचं, एका बाजूने चांगलं भाजून घेतल्यानंतरच ही वडी एखाद्या चमच्याने किंवा चिमट्याने पलटून घ्यायची. तर आता आपण या सर्व वड्या अशा पलटून घेऊयात. तर आता दोन्ही बाजूंनी तेलामध्ये याला चांगलं असं भाजून घ्यायचं. जर आवडत असेल तर साईडने सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं, जर तेवढा वेळ असेल तर, नाहीतर फक्त दोन्ही बाजूंनीच भाजून घेतलं तरीही चालेल. आता या वड्या मी थोडंसं साईडने सुद्धा भाजून घेते. तर आता सगळ्यात शेवटी म्हणजे ज्यावेळेला आपल्या वड्या भाजून होतात त्यावेळेला गॅस थोडासा वाढवायचा आणि एकदम छान अशा भाजून घ्यायच्या, फक्त अर्धा किंवा एक मिनिटासाठी. त्यामुळे त्या इतक्या कुरकुरीत होतात, खूपच छान लागतात. तर बघू शकताय किती छान इथे वड्या तयार आहेत, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात. जशा आपल्याला हव्या आहेत तशा आपण भाजून घेऊ शकतो. म्हणजे कोणाला अगदी खरपूस आवडतात, कमी भाजलेल्या आवडतात, तशा आपण ह्या भाजून घेऊ शकतो, म्हणजे तळून घेऊ शकतो. व रवा घातल्यामुळे या अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीतच होतात. तर बघू शकता या सर्व वड्या किती छान दिसतात. शिवाय पंधरा दिवस फ्रीजमध्ये या अगदी आरामात टिकतात. हव्या त्यावेळेला आपण शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.